चांगलं आहे? तू ट्राय केलं का श्रीमू?
मी
Bubble tea.
Yummy choco milk.
Nice. TV पाहतीये घ्यायला. <laughs>
Big and I like.
आमची Shopping आणि आता आम्ही निघालोत परत घराच्या दिशेने. आणि आता जे काही घेतलं होतं प्यायला ते काही श्रीमयीला आवडलेलं नाही आहे. मस्त पालकपुरी, वांग्याची भाजी, रस्सा भाजी आहे. श्रीमयीचं पण आता स्कूलमध्ये जिमचे जे शूज असतात ते छोटे झालेत, शर्वरीचे स्विमिंगचे शूज छोटे झालेत. हॅलो, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आत्ता मी आलेली पार्कमध्ये श्रीमयीला खेळायला सोडण्यासाठी. तिथे माझी फ्रेंड आलेली आहे तिच्या मुलीला घेऊन. सुट्ट्यात तर पार्कमध्ये इतका मुलांचा गडबड गोंधळ. शर्वरी जेव्हा असते माझ्यासोबत, म्हणजे श्रीमयीबरोबर खेळायला जाते, तेव्हा मात्र मला यावं लागत नाही सोडायला आणायला. त्या दोघी छान येतात, खेळतात आणि जातात. परंतु आज शरू बोलली तिला नाही खेळायचं आणि श्रीमयीला खेळायचे, त्यामुळे मग मी इथे श्रीमयीला आणून सोडलं. आणि आता मला स्वयंपाकाला लागायचं आहे संध्याकाळच्या. आज गुरुवार आहे, त्यामुळे मी पटापट मैत्रिणीला म्हटलं तू लक्ष ठेव, पटकन मी जाते आणि थोडंफार होईल तेवढी तयारी करते स्वयंपाकाची. तर चला मी आता घरी जाते पटकन. चकाचक कडक ऊन पडलेलं आहे. मग काय माहिती आज शरूला यायचं नव्हतं पार्कमध्ये. मी म्हटलं ठीक आहे. श्रीमयीला सोडलं आणि आता परत घरी चालले. तर तिकडे स्कूल असल्यामुळे तिकडे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यामुळे तिकडे जास्त मुलं खेळतात. इथे थोड्याशाच ॲक्टिव्हिटी, त्यामुळे इकडे कमी दिसतात, असले तरी मोठी मुलं असतात फार. सकाळपासून धावपळ चालू आहे, त्यामुळे घरात खूप सगळीकडे पसारा पडलेला आहे. घर आवरायचे, परंतु म्हटलं आधी पटापट स्वयंपाक आटपून घेऊया, म्हणजे रात्री उपवास वेळेवर सोडला की बरं पडतं, नाहीतर मग उशीर होतो, मग सगळी चिडचिड. आपल्यालाच उपवास असतो त्या दिवशी लवकर वेळेवर जेवण नाही मिळालं तर इतरांवरती चिडचिड निघायला सुरू होते. आणि यावेळेस शर्वरीचे बाबा नेहमी हसत हसत म्हणत असतात की टायमिंगला जेवायला दे आईला, नाही तर सगळ्यांवरती मोठा बॉम्ब पडतो. तर मी पटापट स्वयंपाक करते आणि आज जेवणामध्ये मी मस्त असं बनवणार आहे पालकपुरी. गार्डनमधला खूप सारा पालक निघालेला आहे, त्यामुळे आज पालकपुरी आणि मस्त वांग्याची रस्सा भाजी करणार आहे. मुलींसाठी सुका बटाटा करेल. आणि आषाढ महिना चालू आहे, तर आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो, खूप लोक तळणीचे पदार्थ बनवतात. यावर्षी मात्र काही वेळ मिळाला नाही तिखट पुऱ्या वगैरे करायला अद्याप, तर म्हटलं की आता करून घेऊयात पालकपुरी. मुलींनाही सुट्ट्या आहेत, त्यामुळे मग त्यांच्याही आवडीचा मेनू होऊन जातो. पालकपुरी दोघींनाही आवडते, त्यामुळे आता पटापट पालक चिरते, शिजायला टाकते.
भाजी शिजायला ठेवलेली आहे कमी एकदम हीटवरती, आणि येथे आपली कणिकही भिजून झालेली आहे. तर जाण्याआधी भरपूर काम झाले. भाजी शिजते तोपर्यंत अगदी कमी लो फ्लेमवर ठेवलेली आहे, तर ती शिजते तोपर्यंत मी जाऊन श्रीमूला घेऊन येते 5 मिनिटामध्ये आणि राहिलेला स्वयंपाक आल्यावरती कंटिन्यू करते. मजा आली पार्कमध्ये खेळून?
म्हणजे राय नाही राय नरेन आणि कियान होता आला तर स्कूलला होता.
स्कूलला सुट्टी लागली, तो गेला असेल इंडियाला आता.
इंडियाला गेला असेल I think.
चला, तरी 5 वाजता आणलं होतं, 5 ते 6 खेळली. खूप गरमी आहे, ओके नाही? नको आता काय करू, चल पटकन ना. माझं लाडाला आले ना, कोण आले लाडाला? <laughs> कडे बसले आईच्या. छोटू आहे का तू? छोटासा बेबी आहे का? चला आटपू दे स्वयंपाक, आटपू दे पटपट.
नाही.
<laughs> लाडाला आले आज बकळू माझ्या छोट्या छोट्या.
No, no. Yes, yes, please. I want to do office work.
Office work.
I want to do office work.
चला आटपू दे स्वयंपाक पटपट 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 उतर. आज खूपच लाडाला आले, कडे बसले. छोटू छोटा बेबी झाली आज तू, ओके नाही? तुला वरण भात खायचा?
हा.
चल उतर मग, कुकर लावू दे पटकन.
Cooker.
<laughs> Yes, I am cooker.
You are cooker.
सरक.
आता आम्ही घेतलेला आहे जेवायला मस्त पालकपुरी, वांग्याची भाजी, रस्सा भाजी आहे, पापड, वरण भात पण केलेला आहे. तर या मंडळी जेवायला. कुठे फिरतीये तू?
मी आता घरी साहेब आणि दीदी आई बाबाचे तो एक गोल मारून येईल ना.
चक्कर मारून येत आहेत ना, आणि तू आणि मी चाललोत ना घरी.
हा हा
तर आता झालं काय की आम्ही जेवल्यानंतर ना वॉक करायला बाहेर पडलो. थोडंसं चालल्यानंतर ना श्रीमयीने ॲज युज्युअल तिचा ड्रामा सुरू केला की मला चालायचं नाही आहे, सायकलवरच जायचं आहे.
हा पण आणि कडेवर
थोडं चालल्यानंतर ना मग रडारडी केली. सांगती पण अजून कडेवर बसायचं आणि अजून पाठीवर घ्या.
पाठीवर घ्या.
म्हणून काय झालं, हिचे बाबा आणि शर्वरी ते गेले पुढे वॉक करायला आणि मी आणि श्रीमयी आता निघालो घराच्या दिशेने. पडशील श्रीमू. हो, किती सारे शेल्स गोळा केले.
मी काम करू शकते का?
नको करू आता, चल घरी, उशीर झाला आपल्याला. किती वेळ झाला चालतोच आहेत आपण. चल पट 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 पट. हॅलो, आज आहे Saturday, next to next day आम्ही तुम्हाला भेटत आहोत. काल आम्ही नुसतं काम आणि त्यानंतर घरी येऊन घरातली आवरा आवर यामध्ये ब्लॉग बनवायला झालं नाही. आज सॅटर्डे आणि आता आम्ही घराबाहेर पडलो आहेत, खाऊन पिऊन मस्त तयार झालो आहेत आणि आता जाऊन आम्हाला थोडीफार खरेदी करायची आहे. शॉपिंगला चाललेलो आहोत. मेन म्हणजे डिकॅथलॉनमध्ये जायचं आहे, शूज वगैरे घ्यायचे त्यामुळे. तर तिकडे जाणार बिलमर एरिनामध्ये आहे डिकॅथलॉन, तर तिथे जातो आधी, नंतर थोडंफार फिरू. आणि इकडे आहे श्रीमयी,
मी माझा क्रॉप टॉप घातलाय.
न्यू ड्रेस घातलाय.
हा क्रॉप टॉप आहे.
इकडे आहे शर्वरी.
हाय
तर दोघींनी छान छान न्यू न्यू ड्रेस घातलेत आज.
and a new purse.
आणि काय चाललंय शिमू इथे तुझं? प्रॅक्टिस स्टडी करते शिमू इथे,
हा नाही गिरवते हे
गिरवते बापरे. <laughs>
अरेज करू शकतो पण माझ्या
हो का? हां, तिच्या हाताला वळण लागावं, पेन पकडायचं आणि लिहिता यावं म्हणून अशा प्रकारे तिला वर्क बुक घेतले.
And I have a maze. I have it's from China. All of these maze book.
आणि हे आहे ब्रेन Booster आहे शर्वरीसाठी. खूप भयानक गरमी आहे आज.
I can't live here. I want to go to the North Pole.
तर अजून एकदा चेक करून भरत आहेत हवा टायरमध्ये.
Me too.
भयानक गरमी आहे आज, कारण की आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि आता बऱ्यापैकी असं ऊन लागतं चप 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 10 नंतर ना.
North Pole for vacation. Oh, not fair.
तर आज फिरतोत मस्त आणि तुम्हाला पण फिरवतो आमच्यासोबत.
I'll type big.
तुझा ड्रेस खूप सुंदर दिसतोय.
Thank you. I really want it. It's mine.
You can have these. No, it's bad.
असं नाही बोलायचं.
I don't want it.
पण असं लगेचच नाही करायचं ना.
But I want not.
तुला आम्ही चांगलं बोललो त्याचा अर्थ तू आम्हाला असं नाही बोलू शकत ना, आमच्या ड्रेसला वगैरे. ओके, लक्षात ठेवायचं असं.
But I like nice things that you can have these. It's nice.
Wow, nice bag.
I only have 3 things of Stitch. I have this, I have a jacket, I have a shirt, and plus I have a yeah, but I brought my pencil.
Pencil, pen. Oh wow, nice.
I have a
मस्त दुतर्फा झाडी आहेत आणि रोडच्या कडेने पाणी, शेती, चरणाऱ्या गाया, मेंढरे, सायकलिंग करणारे लोक. ही आहे Netherlands ची खासियत. येऊ शकतो उद्या काम आटोपल्या.
फास्ट येत होतो ह्या रोडवरून आणि कानात ऐकत होतो, मॅच चालू होती आणि सायकलवर होतो ना मी, सायकलवर आलो होतो.
हां हां हां, ऑफिसवरून.
तर काय केलं होतं की मॅच चालू केली होती आणि कानात लावलं होतं, ऐकत येत होतो, पण अडकलं ते, बफरिंग होत होतं ना, ते अडकलं आणि चालू झालं तर डायरेक्टली रडायला लागलं होतं.
हम्म. <laughs> हम्म.
सिराज रडत होता डायरेक्टली, तेच दाखव.
अरे, टेस्ट मॅच हरलेला.
म्हणलं हे काय झालं.
<laughs> बॅग वगैरे अडकून चालली इकडे दीदी. चला शिमू. हो हो, सारं कॅम्पिंगचं आलंय साहित्य, टेबल वगैरे. चांगले आहेत शिमा, बसले तुला?
हे बघ, अजून 30 आहे बघ इथं.
राहू दे.
राहू दे हे.
हे
हा, असं
आता दीदीसाठी बघतोय आम्ही,
बघ, हे 30 आहे, नाही तर मग 30, 32 आहे डायरेक्टली. हे बघ, हे 33 आहे असे वाले.
तिची साईज शोधतोय. थांब शिमू, काढूया.
मला एक वॉच घेऊ शकते. ते किड्सचं असतं and it's special.
हा,
You can make photos, you can play games, you can call your mother and father, you can call anyone.
Okay, let's see.
Like number.
Worry, TV पाहतीये घ्यायला. <laughs>
I think it's big and I like that.
किती मोठे मोठे आहेत ना TV.
Bigger than my forehead.
<laughs>
India like पूर्वी ते एवढे छोटे छोटे होते, आता ते एवढे मोठे व्हायला लागले.
Yes, let's go.
Big. You're making new stuff. Bubble tea घेणार आहे आता.
कुठलं घेतलंय?
Oreo.
Oreo cream.
चांगलं आहे. तू ट्राय केलं का श्रीमू?
मी
Bubble tea.
Yummy choco milk आहे.
Nice. <laughs>
सांगू नको श्रीमयी.
झाली आमची शॉपिंग आणि आता आम्ही निघालो परत घराच्या दिशेने. आणि आता जे काही घेतलं होतं प्यायला ते काही श्रीमईला आवडलेलं नाहीये.
That's bubble tea.
<laughs> शरूला आवडलं, पण श्रीमईने सेम ताईसारखं घेतलं, पण तिला काही आवडलेलं नाहीये.
तिला आवडलं, पण मग ते बबल्स नाही आवडले त्यातले.
आणि ती परत लागली तिच्या प्रॅक्टिसला. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आज आमची डिकॅथलॉनमध्ये शूजची शॉपिंग होती मुलींची. काय झालं, येताना श्रीमू झोपी गेली होती, आता उठली आहे.
तुला माहिती, मला दोन पे का घेतले? Because मला स्विमिंग आहे ना, हे त्याच्यासाठी.
खूप शूज लागतात बापरे मुलींचे ना, पाय मोठे मोठे होत आहेत तर.
हे माझ्या स्विमिंग साठी आहे. हे माझ्या हायकिंग साठी आहे. हायकिंग साठी घेतले मला.
येस,
मी असे पण घेणार होते साईज पण.
भयानक महाग आहेत लहान मुलांचे शूज, मोठ्या लोकांसारखे तेवढेच महाग आहेत. आणि यांना ना दर 6 महिन्याला शूज बदलावे लागतात, त्यांचे पाय वाढते त्यामुळं. श्रीमईचं पण आता स्कूलमध्ये जिमचे जे शूज असतात ते छोटे झालेत, शर्वरीचे स्विमिंगचे शूज छोटे झालेत, त्यामुळं आज घेऊन आलो.
एका
आणि शरूला 2 आणलेत, कारण की श्रीमईचे, थांब बेटा, श्रीमईला गेल्या महिन्यामध्ये एक जोड घेतलेला आहे, तर तो ती आता वापरेल जिमसाठी.
नाही कट करू.
खाऊन पिऊन आता आम्ही वरती आलेलो आहोत. विकेंड म्हटलं की दिवस असा भरकन निघून जातो, संपूर्ण दिवस गेला. आज आम्ही बेलमर एरिनाला गेलेलो डिकॅथलॉनमध्ये, तिथं मुलींचे शूज आणले आणि बाकी खूप सारी आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे, कपड्यांची वगैरे. विशेष म्हणजे मला यांच्याकडून खूप सुंदर अशी बॅकपॅक गिफ्ट मिळालेली आहे. तर खूप सुंदर आहे बॅकपॅक, छोटी आपलं एक वॉटर बॉटल, मस्त पाऊच वगैरे. जेव्हा मी एकटी कुठे फिरायला जाईल तेव्हा अशा प्रकारे, किंवा आता कुठे इकडे तिकडे फिरायला जातो तेव्हा अशा प्रकारे ही बॅग घेऊन जाता येते. छोटे छोटे सरप्रायझेस मिळत राहतात आणि त्याच्यात खूप सारा आनंद असतो. तर आता सगळीकडे माझ्या अवतीभोवती कपडे आहेत. आज सकाळी खूप सारे कपडे धुवून झालेले आहेत, सुकून झाले, तर ते घड्या घालते. आणि हा आजचा ब्लॉग येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि असेच आमचे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. लवकरच भेटते नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.